थंडी जास्त आहे सगळ्यांची त्या ठिकाणी हांथरुण पांघरुण घेऊन त्या ठिकाणी आता जाऊन झोपा सगळे लोक कारण वीस दिवस कुठं ठेवणार आहे त्या मशीन्स काय उद्या या ठिकाणी सर्व सातारकारांना सांगतो की तुमचा जो मतदानाचा अधिकार आहे तो ताबडतोब तुम्ही येऊन आज दिवसभरामध्ये पाच साडेपाच चार बजवायचं आहे तर मी फक्त अपक्ष उमेदवार म्हणून नाही करत आहे तर मी चार म्हणून सुद्धा सांगतोय सेलिब्रिटी म्हणून सुद्धा सांगतोय की मतदान करा या ठिकाणी तुमच्या माध्यमातून पत्रकारांच्या मला कळालं की मतमोजणी काहीतरी आता वीस दिवसांनंतर आहे तर ही मतमोजणी जी आहे ती वीस दिवसांनंतर कशासाठी करतायत हा जरा वादाचा मुद्दा मला वाटतो या ठिकाणी तुम्ही जे काही मतमोजणीचं ठिकाण तारीख ठरवताय तर संपूर्ण पक्षांच्या विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांना सांगतो अपक्षांच्या कार्यकर्त्यांना सांगतो माझ्या सहज सर्व उमेदवारांना अपक्ष सांगतो की ताबडतोब जर हा निकाल वीस दिवसानं करणार आहेत तर त्या ठिकाणी थंडी जास्त आहे सगळ्यांची त्या ठिकाणी हांथरुण पांघरून घेऊन त्या ठिकाणी आता जाऊन झोपा सगळे लोक कारण वीस दिवस कुठं ठेवणार आहे त्या मशीन काय उद्या झालं तर शरद पवार साहेब सारख्या लोकांनी सांगितलं लो होतं की मशीनमध्ये गोळ आहे तर तसा गोळ करणार आहे का मला काय बोलायचं नाही कोणाला बी जे पीचं जर काही षडयंत्र असेल तर असं करू नका हा देश संविधानामुळे चालतो आणि संविधानामुळे ही जनता आहे आणि जनतेमुळे हे संविधान आहे आमच्या जनतेला वेळेत काढायचं काम तुम्ही करायचं नाही